नमस्कार, मी सिद्धेश राणे, Maharashtra Police फॅमिली संघटना, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नेमलेल्या ठेकेदारांनी वसई विरारला टाकले खड्ड्यात. माहिती आहे तुम्हाला? वसई विरार शहरातल्या जनतेच्या कोटी रुपयांची विल्हेवाट महापालिका ठेकेदारांनी लावली वाट. आणि एक महिन्यापूर्वीच महापालिकेचे लाडके ठेकेदार यांनी आपल्या नफ्यासाठी थूकपट्टीचे काम केले. ते काम केले ते कुठपर्यंत केले? वसई ब्रिज पासून ईस्टच्या ते वसंतनगरी सर्कल पर्यंत. तरीही वसई विरार महापालिका आयुक्त व सहाय्यक आयुक्त यांनी झोपेचे सोंग घेऊन कुठलीही कारवाई व त्या ठिकाणचे खड्डे अजूनपर्यंत बुजवण्यात आले नाही. म्हणजे येथील जनता टॅक्स फुकट भरते का? आयुक्त साहेब, आता तरी जागे व्हा. लोकांना होणारा त्रास, ट्रॅफिक रोजच्या रोज वाढत चाललेले, आपत्कालीन सेवा काही झाल्यास तेथील संपूर्ण जबाबदारी आपण घेणार का? कोण खड्ड्यामध्ये आपटून जर काही दुखापत किंवा घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण? आयुक्त साहेब, रात्रीच्या वेळेत खड्डे अजिबात दिसत नाहीत. कालची जे दुर्घटना आहे, एक रिक्षावाला पूर्ण रिक्षा घेऊन खड्ड्यासकट फिरला. मग याला जबाबदार कोण? तेथे लाईटही नाही आतापर्यंत. रात्रीच्या वेळेत लाईट सुद्धा नसते तिथे. ठेकेदार आमच्या वसई विरार जनतेच्या फुकट पैशाची विल्हेवाट आपण करत आहात. आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्याच्यामुळे सर्व जनते, शालेय मुले, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यासोबत अपघात झाले तर तुम्हाला थूकपट्टीच्या कामाचे पैसे पचतील का हो? अरे शरम करा आणि काम करा नीट आणि लोकांच्या पैशाची वाट नका लावू. Maharashtra Police फॅमिली संघटनेतर्फे सर्व ठेकेदारांना आव्हान करतो की महापालिकेचे इंजिनियर आणि ठेकेदार यांना लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आपल्या विरोधात मोर्चा काढण्यात येईल. व सर्व महानगरपालिकेचे ठेकेदार, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या यांना आव्हान करतो, जर तुम्ही थूकपट्टीचं काम केलं आणि काम जर बरोबर नसेल आणि खड्डे पडले तर तुमच्या विरोधात तुमच्या नावासकट बॅनर लावून तिथे पूर्ण मोर्चा काढण्यात येईल. मग सांभाळून राहा, घाट आमच्याशी आहे साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.